दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकानं दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली. गुंडांनी तलवारीही फिरवत परिसरात दहशत माजवली. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झालेत. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोन सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली होती. काही मित्रांच्या मध्यस्थीनं तो वाद मिटला होता. घटनेनंतर गुंड फरार, परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण, बंदूक आणि तलवारींमुळे लोकांची पळापळ. रात्री 11:30 वाजेच्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे यानं वैभव शिर्के यास बोलावून घेतलं. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे यानं गावठी पिस्तूल काढत वैभववर रोखले. जीव वाचविण्यासाठी वैभवनं पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेनं पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली. मात्र नेम चुकल्यानं वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकानं या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. भर वस्तीत भर रस्त्यात रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला आहे. आवाज झाल्यानं परिसरातील रहिवाशांनी सांगितलंय. दोन टोळ्या समोरासमोर आल्या. आरडाओरडा करणाऱ्यांचा हातात तलवारी बघून रहिवाशांना धक्का बसला. भयभीत झालेल्या नागरिकांनी आपापल्या इमारतीत धाव घेत घरांचे दरवाजे लावून घेतले. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच तपासाची चक्र फिरवत गणेश दत्तात्रय खांदवे, दर्शन उत्तम दोंदे, राकेश कडू खग्या उर्फ अथर्व दिलीप राजधर, बट उर्फ अजय रमेश राऊत, जितेंद्र अशोक चौधरी उर्फ छोट्या काळ्या या 6 संशयित आरोपींना अंबड पोलिसांनी अवघ्या काही तासातच अटक केली आहे. पुढील तपास अंबड पोलीस करतायत.